नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार शिष्यवृत्ती योजना ही महाराष्ट्र सरकारच्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ M B O C W W अंतर्गत राबवली जाणारी एक कल्याणकारी योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पाल्यांना शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य प्रदान करणे हा आहे, जेणेकरून त्यांचे शिक्षण आर्थिक अडचणींमुळे खंडित होऊ नये. कामगाराच्या पाल्यांना किती स्कॉलरशिप मिळणार व ऑनलाईन अर्ज कुठे करायचा, योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे पाहिजेत, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि Digital Knowledge या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. योजनेची वैशिष्ट्ये. लाभार्थी नोंदणीकृत बांधकाम कामगारांचे पाल्य, मुले मुली. शैक्षणिक स्तर इयत्ता पहिली ते पीएचडी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना लागू. शिष्यवृत्ती रक्कम शैक्षणिक स्तरानुसार इयत्ता पहिली ते सातवी दोन हजार पाचशे रुपये, इयत्ता आठवी ते दहावी सात हजार पाचशे रुपये, इयत्ता दहावी ते बारावी दहा हजार रुपये, पदवी अभ्यासक्रम वीस हजार रुपये, अभियांत्रिकी अभ्यासक्रम साठ हजार रुपये, वैद्यकीय अभ्यासक्रम एक लाख रुपये, डिप्लोमा अभ्यासक्रम ट्वेंटी थाउजंड रुपीज, पदव्युत्तर diploma twenty five thousand rupees. इयत्ता दहावी बारावीमध्ये पन्नास टक्के किंवा अधिक गुण मिळाल्यास दहा हजार रुपये प्रोत्साहनपर रक्कम. लाभाची पद्धत शिष्यवृत्तीची रक्कम थेट बँक खात्यात D B T direct benefit ट्रान्सफरद्वारे जमा केली जाते. पात्रता निकष. अर्जदार पालक हा नोंदणीकृत बांधकाम कामगार असावा आणि महाराष्ट्र कामगार कल्याण निधी एम एल डब्ल्यू एफमध्ये योगदान देत असावा. कामगाराने गेल्या वर्षात किमान नव्वद दिवस बांधकाम काम केलेले असावे. विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा आणि शाळा महाविद्यालयात शिक्षण घेत असावा. योजनेचा लाभ फक्त पहिल्या दोन मुलांना मिळेल. विद्यार्थ्याने मागील वर्षाची परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. आवश्यक कागदपत्रे. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे ओळखपत्र, M B O C W W smart card, Aadhaar card, कामगार आणि विद्यार्थ्याचे बँक पासबुक, आधार लिंक्ड खाते, विद्यार्थ्याची मागील वर्षाची गुणपत्रिका, चालू शैक्षणिक वर्षाचे बोनाफाईड प्रमाणपत्र, कामगाराच्या वेतन पावती, राशन कार्ड इत्यादी. अर्ज प्रक्रिया. ऑनलाईन अर्ज अधिकृत वेबसाईट महाबोखी डब्ल्यू डॉट I एनची लिंकवर जा. कन्स्ट्रक्शन वर्कर्स रजिस्ट्रेशन किंवा स्कॉलरशिप ॲप्लिकेशन पर्याय निवडा. नोंदणी करा आणि लॉग इन करून अर्ज भरा. आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. अर्ज भरून झाल्यानंतर कागदपत्रांसह नजीकच्या M B O C W W कार्यालयात जमा करा. कागदपत्र पडताळणी. अर्ज सबमिट केल्यानंतर कामगाराने सोयीच्या तारखेला कागदपत्र पडताळणीसाठी कार्यालयात हजर राहावे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि लाईक जरूर करा.